rashtravadi Congress party Pawar साहेबांचा.
शरदचंद्रजी पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रकांत दानवे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्रजी पवार संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.
व्हिडिओ शूटिंग करा सगळे.
आपल्याला माणूस tutari हे चिन्ह निवडणूक आयोगाने काल दिलं. ज्या पद्धतीने आता सुधाकरने रमेश शेठने सांगितलं, आपण चिन्ह हे पाच मागितले होते रमेश शेठ केडी डांगे साहेब, पण त्यामध्ये मान्य निवडणूक आयोगाने ते चिन्ह आपल्याला नाकारलं आणि मान्य शरदचंद्रजी पवार साहेब आणि या महाआघाडीची तैनात झाली पाहिजे यासाठी आपल्याला माणूस असलेलं तुतारीचं चिन्ह हे देण्यात आलेलं आहे. म्हणून माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला अजून वेळ आहे, चार पाच महिने आपल्याला अजून खेळायचंय, पण आता लोकसभा लगेच या दोन महिन्याच्या आतमध्ये आलेले आहे, त्यासाठी आपलं चिन्ह हे सगळीकडे पोहोचलं.
पाहिजे. त्यासाठी काल तुम्हाला सांगतो की चिखलीमध्ये tutari मिळाली नाही, बदनाम जाफराबादला मिळाली नाही, भोकरदनला मिळाली नाही आणि सिल्लोडलाही मिळाली नाही. मग रात्री जरा विचार केला आणि पुन्हा संभाजीनगर म्हणजे औरंगाबादून ह्या दोन तुताऱ्या आपण मागितलेल्या आहेत आणि आज त्या निमित्ताने आपल्याकडं मोठा कार्यक्रम त्या काळात हे भ्रष्ट सरकार उलटून टाकण्यासाठी या महाआघाडीमध्ये मशाल हातात मशाल आणि आपली tutari आणि माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब आपल्याला जॉईन होणार आहे. असे आपण चार पाच पक्ष मिळून इथं लढणार आहोत आणि पुन्हा एकदा पवार साहेबांचे हात हे मजबूत करणार आहोत. यासाठी आपण आज इथे एकत्र आलो आणि तुतारीचं वादन हे आपण सर्वांनी आपल्या हातात घेऊन गेलेलं आहे. खाली जाऊन आपण महाराज संतांचे त्या निमित्ताने त्यांचं स्वागत करू आणि पुन्हा सर्व संतांना.
जनता पार्टीच्या असणाऱ्या नेते मंडळींनी ज्यांचं बटीक झालेलं असणारं निवडणूक आयोग यांनी सुद्धा आपल्याला ते टाळण्याचा प्रयत्न केला. मग जे लोकांच्या मनामध्ये होतं, कपशी होतं, वडाचं झाड होतं, सिटी होती, ही जवळपास चर्चा सगळीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जवळपास झालेली होती. पण याच्या व्यतिरिक्त काहीतरी आगळं आणि वेगळं असं चिन्ह द्यायचं की जेणेकरून लोकांपर्यंत ते जाऊ नये, लोकांना असणारं त्याचं कुठं असणारी tutari भेटेल याचं कुठंतरी संशोधन करण्यात यावं, कुठंतरी पहावं सैरावैरा पळावं, अशी असणारी निवडणूक आयोगाची म्हणजे भारतीय जनता पार्टीची बटीक झालेली यांना ही कल्पना असताना मुद्दाम हेतू पुरस्कार आपल्याला हे चिन्ह वास्तविक पाहता आपण मागितलेलं नव्हतं, पण निवडणूक आयोगाने सांगितलं की हे चिन्ह आम्ही तुम्हाला देत आहे.
अतिशय आनंदाचा दिवस समजला पाहिजे. कालच आपल्याला चिन्ह मिळालं tutari, म्हणजे माणसासहित tutari, नुसती tutari नाही. हा माणूस माणूस tutari वाजवताना माणूस माणसासहित tutari. पहिले जुने राजे रजवाडे होते आणि काही असे म्हणजे राज्य ज्याच्या ताब्यात आहे ते राजे होते, तर त्या राजाला जर गादीवर बसायचं असेल तर या तुतारीने त्याचं स्वागत होत होतं आणि ती tutari वाजवल्या जात होती. ज्यावेळेस राजे रजवाडे त्या खुर्चीवर बसत होते तशी खुर्चीवर बसत नव्हते, अशी परिस्थिती त्यावेळेस होती. राज ही tutari वाजवताना कमीपणा कधीच वाटू द्यायचा नाही, कारण ही tutari म्हणजे हे जुनं हे राजे रजवाड्याचं एक प्रतीक आहे. तुम्ही पहा ड्रेस tutari वाजवणाऱ्याचा कसा असतो, त्याच्या ड्रेसकडे जर पाहिलं तर अभिमान वाटतो माणसाला की मला बी tutari वाजवता आली पाहिजे असं वाटतं. लग्नात कुठंतरी आपण एखाद्या नवरदेवाला वाजवत जाताना तिथं जर कधी tutari असली आणि मागं ते एक राजे रजवाड्याचं ते भाले ते वगैरे असं ते मंडळ केलं जातं, तर ते असं इतकं भारी दिसतं की एकदम म्हणजे काहीतरी राजे रजवाड्यासारखा नवरदेव गड्या हा मोठ्या घरातला नवरदेव काहीतरी असं वाटतं. म्हणून आता या सगळ्या भिकारचोट लोकांना जे गद्दार एका बाजूला झाले आणि खऱ्या अर्थानं
हे नरेंद्र मोदींनी tutari वाजवून शरदचंद्रजी पवार साहेबांचं स्वागत केलेलं आहे. हे पहा, स्वतः नरेंद्र मोदी करू राहिला.
नरेंद्र मोदींना सुद्धा tutari वाजवून स्वागत केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी या भोकरदनला रावसाहेब दानवे सुद्धा tutari वाजवून चंद्रकांत दानवेचं स्वागत करत, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि tutari ही चिन्ह अतिशय चांगलं मिळालं. योगायोगानं ते बाकीचे जे महाआघाडीचे चिन्ह होते ते दिले नाही, परंतु ही तुतारीचे चिन्ह दिलं हे आपल्या भाग्याचं आहे. आणि ही तुतारीनं आपल्याला ही tutari वाजवून हे सगळे गद्दार एका बाजूला झाले. खऱ्या अर्थानं खाली परिस्थिती खूप बिघडलेली आहे, सगळे मतदार यांना इटलेले, गावोगावी प्रत्येक माणसाच्या तोंडात एकच चर्चा आहे की बा आता फक्त उद्धव ठाकरे, सोनियाजी गांधी आणि शरदचंद्रजी पवार या तीन माणसाकडे पाहून लोकांच्या भावना या ठिकाणी एवढ्या दिवसापासून राजकारण करतात तरी हे असं राजकारण कधी केलं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं हे तिन्ही पक्ष एकत्र जर आघाडीनं इमानदारीपूर्वक लढले, लोकसभेच्या पाच जागाच्या वर भाजपच्या जागा येणार नाही नक्कीच या महाराष्ट्रामध्ये तरी अशी परिस्थिती आहे. आणि परत आपल्याकडे वंचित आघाडी सुद्धा आलेली आहे आणि म्हणून अतिशय हे एक विजयाचं लक्षण आपल्याकडे हे तुतारीचं आलेलं आहे. एवढं बोलतो. आता याच्यानंतर खूप tutari आपल्याला घ्यायचीच आहे.
ते आपल्या कार्यक्रमाला येणार आहे. ते आपल्या कार्यक्रमाला येणारा सांगितल्याप्रमाणे आपण गावात जाऊन tutari मोबाईलच्या द्वारे सगळीकडे ही आता माळेगाव असेल, कोळेगाव असेल, सगळीकडे आपलं चिन्ह हे पाठ झालेले आहे. फक्त घ्या आणि ताईबाई अक्का बाप्पा आणि तुतारीवर मारा शिक्का.